जाता जाता दोन तीन गोष्टी सांगेन, तेवढं लक्षात ठेवा. पहिली म्हणजे आईवडिलांची सेवा करा, दुसरी म्हणजे दारूबंदी करा आणि तिसरी म्हणजे गोहत्या थांबवा. अरे ज्या आईने हाडाचं काडं केलं, रक्ताचं पाणी केलं, त्या आईवडिलांना आज ताटात वाढायचं जीवावर आले. अरे आई बापांनी काय पाप केलं? तुम्हाला जन्म दिला हे त्यांचं पाप झालं का? त्यांनी तुम्हाला जन्म दिला, त्या आईने किती वेदना सहन केल्या असेल. ज्यावेळेस आपल्याला जन्म द्यायचा आहे त्यावेळेस त्या आईला किती त्रास झाला असेल. सगळे आईविषयी बोलतात पण बापाविषयी कोणी बोलत नाही. तुम्ही जेवढं प्राधान्य आईला देता तेवढं बापालाही द्या. आई ही रडून मोकळी होत असते पण बाप हा सांठवण करत असतो. बाप हा एका क्षणी रडतो. कधी? ज्या वेळेस आपली मुलगी आपलं घर सोडून परक्याच्या घरी जाणार असते ना, त्यावेळेस तो बाप आयुष्यभर जितका रडला नसेल ना तितका त्या दिवशी रडतो. आ बाप स्वाभिमानी बाळा, बाप कनकार कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप साठवी तो अश्रू, वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. बाप हा आयुष्यामध्ये कधीच रडत नाही, पण ज्या वेळेस आपली मुलगी आपलं घर सोडून परक्याच्या घरी जाणार असते ना, त्यावेळेस तो बाप आयुष्यभर जितका रडला नसेल ना तितका त्या दिवशी रडतो. बाप म्हणजे जणू की वाल्या कोळ्याची जमात, त्याच्या पापामध्ये कोणी नाही वाटेकरी होत. बाप म्हणजे रे कसा जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब कुणा दिसणार कसा. बाप घराचा तो पाया, आई कळसा त्यावरा, जेव्हा खचतो पाया तेव्हा कोसळते घर. बाप घराचा पाया आहे, आई घराचा कळस आहे. ज्यावेळेस पाया खचतो त्यावेळेस ते घर काय होतं, कोसळतं. म्हणून सांगते, आई वडिलांची सेवा करा. दुसरी म्हणजे दारूबंदी करा. अरे काय दारू पिता? आज ज्या मर्द मराठी मावळ्यांची आज ज्या महाराष्ट्राला गरज आहे तेच मर्द मराठी आज व्यसनाच्या आहारी गेले. तुम्हाला जर दारूच प्यायची असेल ना, त्या दारूचं नाव सांगते, जाम कर जाम पीने से क्या फायदा, सुबह पी तो शाम तर उतर जाएगी, लेकिन एक बार हरि नाम का प्याला तो पी के देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. आपल्याला सारे सांगतात दारूबंदी करा. आपल्या महाराष्ट्रातले संत देव आपल्याला सांगून थकले. ब्रिजवासी संत पण काय म्हणतात, आ, मेरे बाकी बिहारी सावरिया, मेरे बाकी बिहारी सावरिया, तेरा जलवा कहाँ पे नहीं है.
मेरे बाके बिहारी सवरिया, तेरा जलवा कहाँ पे नहीं है.
लोग पीते ही पीते ही गिरते हैं, हम पीने पे गिरते नहीं हैं.
लोग पीते ही पीते ही गिरते हैं, हम पीने पे गिरते नहीं हैं.
क्योंकि हम पीते हैं सत्संग का क्योंकि हम पीते हैं सत्संग का प्याला,
प्याला, तेरा जलवा कहाँ पे नहीं है. मेरे बाके बिहारी सवरिया, तेरा जलवा कहाँ पे नहीं है. मेरे बाके बिहारी सवरिया, तेरा जलवा कहाँ पे नहीं है. मेरे बाके बिहारी सवरिया, तेरा जलवा कहाँ पे नहीं है.
दारूबंदी करा. तिसरं म्हणजे गोहत्या बंद करा. आज कत्तल गायीची एवढी हत्या होते, एवढी हत्या होते आणि कोरोनापासून ते आतापर्यंत एवढे कत्तलखाने झाले. त्या गाईला तुम्ही कसाबाला विकता, परंतु ती गाई आप गाई दूध देते म्हणून सांभाळू नका. गाई गाई दूध देते म्हणून सांभाळू नका, गाई शेण देते म्हणून सांभाळू नका. पण आपण ज्यावेळेस मरतो, आपला ज्यावेळेस प्रवास सुरू होतो, त्या प्रवासामध्ये आपल्याला एक वैतरणा नावाची नदी आपल्याला काय करायची असते, पार करायची असते.
त्या नदीमध्ये असं असतं, उकळतं पाणी असतं, त्यात मगरी असतात, लालधुंद पाणी असतं. आपण जर गाईची सेवा केलेली असली तर आपल्याला ती गाई तिच्या पाठीवरती घेते आणि ती वैतरणा नदी पार करते. आज गाईवर संकट आलंय, आपण ते
गोमाता पर विपदा ही उसको आज बचाना है, धर्म के रक्षक आगे आकर दूध का कर्ज चुकाना है. धर्म रक्षक रक्षा करे गोमाता का संकट है, धर्म रक्षक रक्षा करे गोमाता का संकट है. गो माता पर विपदा ही उसको आज बचाना है, धर्म के रक्षक आगे आकर दूध का कर्ज चुकाना है. धर्म रक्षक रक्षा करे गो माता का संकट है, धर्म रक्षक रक्षा करे गो माता का संकट. आज गाय के प्राण गए तो तू भी बच ना पाएगा, बिना दूध के मंदिर में खाली लौटा रह जाएगा. आज गाय के प्राण गए तो तू भी बच ना पाएगा, बिना दूध के मंदिर में खाली लौटा रह जाएगा. धर्म रक्षक रक्षा करे गो माता का संकट है, धर्म रक्षक रक्षा करे गो माता का संकट है.